मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील पात्र लाभार्थ्यांना आज संग्रामपूर पंचायत समिती येथे प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी माधव पायगन यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा उद्देश आणि माहिती सांगितली. त्यानंतर संग्रामपूर तालुक्यातील पात्र लाभार्थ्यांना आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रमाणपत्राचं वितरण करण्यात आलं आणि त्यांनी यावेळेस संबंधितांना या योजनेचा लाभ, उद्देश आणि गरजू लाभार्थ्यांना किंवा गरजूंना, बेरोजगारांना या योजनेचा कसा फायदा होईल याबाबतची माहिती यावेळेस विस्तृत दिली. त्यानंतर उपस्थित प्रशिक्षणार्थींना आमदार संजय कुटे यांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.